हाय फ्रेंड्स, तर हो का लय भूक लागली, त्याच्यामुळे मी बिस्किट खाते क्रीमचं आणून. आता थोडं दोन तीन बिस्किट खाल्लेले आहेत, आणखीन एक बिस्किट पुढं आहे, तुम्ही बघू शकता. खूप भूक लागली होती आणि ह्या घरी आल्यामुळं मी काही तिकडून जेवण करून आले नव्हते, फक्त बनवलं होतं. तर हो का, तर बिस्किट ही क्रीमची खूप छान लागतात, पण मला ते काळी क्रीमची बिस्किटं खूप आवडतात, हे जास्त आवडत नाही ते. जरा भूक लागली खाऊ म्हणून, हे पण छान लागते ते. फ्लेवर असा एकदम संत्रीसारखा लागतो याचा. तर एक व्हिडिओ बनवावा म्हणून इकडे आलं की सामान मी घेऊन जाते. आता तांदूळ पण घेतल्यात हे बघू शकता तुम्ही. तिकडे गेलं आणि भाजी मंडई घेऊन जायची. कंटिन्यू मी तीन दिवस झाले इकडे येते. तिथं थोडं थोडं सामान असं भेटत नाही, एकदम एक किलो अर्धा किलो, आणि थोडं थोडं नेलं तर खाली यावं लागतं सारखं. आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहतो त्याच्यामुळं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय फ्रेंड्स, तोपर्यंत मी बिस्किट एन्जॉय करते.